सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि भूषण पुन्हा ॲटो रिक्षामध्ये सर्व मसाल्याच्या बरण्या घेऊन तिथे आलेले असतात आणि आता मुरांबा विकण्यासाठी भूषण म्हणतो की वहिनी, आता आपण सर्व तयारीनिशी आलो आहोत बरं का, असे म्हणत त्या मुरांब्याचे बॉक्स आता भूषण हा आता तिथे ठे ठेवतो. भूषण म्हणतो की वहिनी, मी तुम्हाला सगळं चेक करून दिलं आणि आता इथे ओळखीचा सुद्धा कोणी नाही आणि मी सुद्धा चाललोय बरं का. भूषण म्हणतो की वहिनी, आता तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही मुरांबा विका. तर आता रमा मान हलवते. तर आता जमेल ना, असे म्हणत भूषण आता रमाला ऑल the best करतो. इकडे आता अक्षय हा शशिकांतला घेऊन कारमधून आता कंपनीत येतो. तर लगेचच शशिकांत म्हणतो की माझी दोन ते तीन तास मीटिंग आहे, तोपर्यंत तू इथेच थांब. तर अक्षय हो म्हणतो आणि शशिकांत निघून जातो. तर आता तेवढ्यात आता अक्षय हा भूषणला कॉल करतो आणि म्हणतो की पोचले का रे? तर लगेच भूषण म्हणतो की हा, वहिनीला मी पोहोचवलं आणि वहिनीने कामसुद्धा सुरू केलं. अक्षय म्हणतो की मी येतोय तिकडे, माझं काही काम नाही, पण सहज येतो बघायला. तर भूषण म्हणतो की पण तो शशिकांत मुकादम. तर अक्षय म्हणतो की त्याची मीटिंग आहे, तो काय आता दोन तीन तास बाहेर येत नाही. तर आता लगेचच अक्षय हा रमाकडे जायला निघतो. इकडे आता रमा तिथे उभी राहते आणि मनाशीच विचार करते की रमा, तू आता अजिबात लाजू नको, बिनधास्त बोलून टाक तुला जे बोलायचंय ते. रमाने विचार केलेला असतो की तू एवढ्या आत्मविश्वासाने बोल की तू मेर मुरंबा नाही तर सोनं विकते, असं तू विचार कर. रमाचं दुसरं मन म्हणतं की रमा, तुला आज ह्या बरण्या सगळ्या विकावंच लागतील. रमा म्हणते की प्रत्येक व्यवसाय करणाऱ्यावरती ही वेळ येत असते, पण हीच ती वेळ असते की जिथे तुम्हाला तीच वेळ उंच शिखरावरती नेऊन बसवते. त्यामुळे रमाचं मन म्हणतं की तुला आता रमा हे करावंच लागेल. तेवढ्यात एक बाई तिथे येते. तर रमा त्या बाईला मुरांब्याची बरणी दाखवत म्हणते, अहो मी मुरांबा विकते आणि घरगुती मुरांबा आहे हा. म्हणते की तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही खाऊन बघू शकता आणि तुम्हाला जर आवडला तर तुम्ही घेऊ शकता. तर ती बाई म्हणते की नको, मला वेळ नाही आहे, आणि रागाने ती बाई तेथून निघून जाते. तर त्याच वेळेस आता रमाला अक्षयचे बोलणे आठवते. अक्षयने सांगितलेले असते की रमा, तुला बघता क्षणी हा मुरांबा आपल्याला चाखून पाहायला पाहिजे असे लोकांना वाटलं पाहिजे आणि त्यासाठी तुला काहीतरी करायला हवं. हे आता अक्षयचे बोलणे रमाला आठवते. अक्षयने सांगितलेले असते की आज तू त्याच प्राईजमध्ये मुरांबा विकून जर घरी आले तर तुला माझ्याकडून सरप्राईज. हे बोलणे आता रमाला आठवतं. तर आता रमा विचार करते की यांच्यासाठी मला हे करावंच लागेल आणि आमचं घर चालावं म्हणून आता मला हे पाऊल उचलावंच लागेल. शशिकांत मुकादमाच्या त्रासातून सुटावं यासाठी मला हे करावंच लागेल असा आता रमाने विचार केलेला असतो. त्यानंतर आता लगेचच रमा ही माईक घेते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की ऐका हो ऐका. तर आता इकडे शशिकांत हा त्याच्या ऑफिसमध्ये येतो. तर सर्व स्टाफ मेंबर्स तिथे आलेले असतात. तर शशिकांत म्हणतो की काय रे, काय झालं, सगळे का आले? तेव्हा एक स्टाफचा मेंबर म्हणतो की सर, तुम्ही आमच्याकडे जो सेफ आणला ना तो आमच्याकडून फुकटचे काम करून घेतो, त्याला काही प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा नाही आहे सर.
तर तो स्टाफ मेंबर म्हणतो की आपलं खूप नुकसान होतंय आणि मालसुद्धा खूप वाया जातोय आणि याचं सर्व बिल ते आमच्यावरच फाडतायत. तर लगेचच आब्या म्हणतो की हा शेफ मी निवडलाय आणि म्हणून तुम्ही हे सर्व मुद्दाम करतायत का, असे आता आभ्या त्यांना बोलतो. तर तो स्टाफ मेंबर म्हणतो की तसं नाहीये, पण काम करताना ते आम्हाला शिव्यासुद्धा देत आहेत. तर शशिकांत म्हणतो की मग काय झालं थोड्या शिव्या खाल्ल्या तर. शशिकांत म्हणतो की सिनियर आहे ना तो तुमचा, तेव्हा देईल तो शिव्या आणि खायच्या तुम्ही शिव्या. तर लगेचच तो स्टाफ मेंबर होतो की अक्षय सर होते तेव्हा कुणीच असं वाईट शिव्या देत नव्हतं. तेव्हा लगेचच आब्या म्हणतो की एक मिनिट, स्टाफ मेंबर आहे म्हणून तुमची बाजू ऐकून घेतली. आब्या म्हणतो की मला आता शेफचं सुद्धा ऐकावं लागेल आणि बोला शेफ, तुमचं काय म्हणणं आहे. तेव्हा लगेचच तो शेफ म्हणतो की इथं काहीच खरं नाही, इथं कुणी ऐकतच नाही आहे माझं. तर तो स्टाफ मेंबर म्हणतो की हा खोटं बोलतोय सर. तर तो स्टाफ मेंबर म्हणतो की आता आम्हाला अक्षय सर हवेत, तेच यावरती काहीतरी तोडगा काढतील. तो स्टाफ मेंबर म्हणतो की अक्षय सर होते तर त्यांचा धाक तरी होता आणि क्वालिटीसुद्धा होती, पण आता काहीच राहिलेलं नाही आहे ते. शशिकांत म्हणतो की माझ्या मुलाची बरोबरी करायची तुझी लायकी आहे का, आणि माझ्या मुलाची कशी हालत केली ना ते जर तू बघितलं ना तर तुझीसुद्धा तुला लायकी कळेल, असे आता शशिकांत त्या स्टाफ मेंबरला धमकावतो. शशिकांत म्हणतो की जास्त आवाज करायचा नाही आणि तुला माझा राग बघायचा आहे का, असे म्हणत रागाने आता शशिकांत हा अक्षयला कॉल करतो. इकडे आता अक्षय हा रामाकडे आलेला असतो. तर आता शशिकांतचा कॉल आलेला बघून अक्षय विचार करतो की आता हे कशाला कॉल करत असतील. तर आता अक्षय विचार करतो की नको आता कॉल नको घ्यायला आणि अक्षय फोन ठेवून देतो. तर आता इकडे माणसे जाये येत असताना रमा लगेचच अनाऊन्समेंट करते की ऐका हो ऐका, एकदा तुम्ही प्रेमाचा मुरांबा चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. रमा म्हणत असते की प्रेमाचा मुरांबा बघा चाकून कधीच जाणार नाही मनातून, आणि आज एकटे याल तर उद्या शंभर जण घेऊन याल. तर लगेचच एक माणूस तिथे येतो आणि म्हणतो की काय मॅडम, काल पन्नासला एक विकत होता, आज डायरेक्ट शंभरला एक आणि एकशे ऐंशीला दोन. रमा म्हणते की अहो ही सुद्धा किंमत कमी आहे, पण आपल्या सर्वसामान्य माणसांना परवडावी म्हणून मी या किमतीत विकते. तर तो माणूस हसतच म्हणतो चालू द्या तुमचं आणि निघून जातो. त्यानंतर लगेचच रमा पुन्हा म्हणू लागते की खरं तर ही गोष्ट लहानपणी सगळ्यांनी ऐकली असेल, पण आज मी पुन्हा ती सांगते. तर ताबडतोब अक्षय त्याचा मोबाईल काढून आता रमाची video शूटिंग काढू लागतो आणि लगेच आता रमा ही गोष्ट सांगू लागताच आता सर्व तेथील माणसे ही रमाभोवती गोळा होतात. तर रमा आता त्या आजीच्या हातची चव लेकीला कशी तिने तो कानमंत्र देऊन दिली हे सर्व आता रमा त्या गोष्टीत सांगते आणि लोकांना ती गोष्ट खूप आवडलेली असते. तर भूषण म्हणतो की खरंच वहिनीने तर आता मोठ्या कामाला सुरुवात केली. तर अक्षय हा खुश झालेला असतो. तर आता लगेचच एक बाई म्हणते की खरंच चवीची परंपरा ही मुलांनी सुद्धा जपली पाहिजे, कायम ते बायकाच जपतात. तर लगेचच रमा म्हणते की घ्या घ्या मुरांबा, आणि ती बाई म्हणते की मला पण द्या. आणि लगेचच भाव करून लगेच ती बाई आता रमाकडून मुरंब्याची बरणी विकत घेते.
ते बघून आता एका पाठोपाठ एक दुसऱ्या बाया देखील रमाचा मुरांबा घेतात. रमा म्हणते की तुम्हाला जर ह्या मुरांब्याची चव आवडली आणि तुम्हाला जर अजून हवा असेल तर मी तुम्हाला नंबर देते, त्याच्यावरती कॉल करा. आणि लगेच रमा त्या बाईला अक्षयचा नंबर देते. तेवढ्यात ती काल मुरांबा घेतलेली बाई पुन्हा तिथे येते आणि म्हणते की अगं माझ्या यांनासुद्धा हा मुरांबा खूप आवडला आणि माझ्या मुलांनी तर चाखून चाखून संपवला. तर लगेचच रमा म्हणते की मग तर छानच झालं. तर ती बाई रमाकडून तिचा नंबर घेऊन तिला दोन बरण्या देण्यासाठी सांगते. असे करत करत आता रमाच्या सगळ्या बरण्या विकू लागतात. तर आता अक्षय खूप खुश होतो आणि म्हणतो की रमा, मला माहीत होतं, मला पूर्ण विश्वास होता की रमा हे सर्वात मोठं काम नक्की करेल म्हणून. तर आता इकडे शशिकांत पुन्हा अक्षयला कॉल करतो. तर आता अक्षय शशिकांतचा फोन घेतो. तर शशिकांत म्हणतो की अरे कुठे आहेस तू, ताबडतोब वर ये. तर अक्षय म्हणतो की मी नाही येऊ शकत, मी ड्रायव्हर आहे ना. तर शशिकांत म्हणतो की जास्त शहाणपणा करू नको, वर ये. तर अक्षय म्हणतो की तुम्ही मला या कंपनीतून अपमान करून बाहेर काढलेला आहे ना, जोपर्यंत मला मी सन्मानाने येत नाही ना तोपर्यंत मी येणार नाही. तर आता लगेचच अक्षय फोन कट करतो. तेव्हा शशिकांतला राग येऊन त्या उभ्या असलेल्या स्टाफ मेंबरला शशिकांत म्हणतो की आता मी कोणाशी बोलत होतो माहिती आहे का? माझ्या ड्रायव्हरशी. आणि माझा ड्रायव्हर कोण आहे माहिती आहे का? माझा मुलगा अक्षय मुकादम. ते ऐकून आता सर्व स्टाफला मोठा धक्का बसलेला असतो. शशिकांत म्हणतो की माझ्या मुलाची मी जर अशी अवस्था करू शकतो तर तुमची काय अवस्था करेन. तर आता चुटकी वाजवत शशिकांत म्हणतो की मग कामाला लागा आणि परत जर कंप्लेंट घेऊन आला तर तुम्हाला आऊट करेन, चल हटा. असे म्हणत आता सर्व स्टाफ मेंबर तेथून निघून जातात. इकडे आता मुकादमाच्या घरी आनंद हा म्युझिक लावतो. तर छबीदार छबी या गाण्यावरती आता जान्हवी ही डान्स करत असते. तर तेवढ्यात रेवा तिथे येते आणि जान्हवीला म्हणते काय करतेस? तर आनंद म्हणतो की हो बाजूला. तर रेवा म्हणते काय करतेस? तर जान्हवी म्हणते की दिसत नाही का मी डान्स करते ते. तर रेवा म्हणते की ते दिसतंय पण हे सर्व कशासाठी? तर जान्हवी म्हणते की आपल्या सोसायटीमधील लोकांनी ना कॉम्पिटिशन ठेवली डान्सची. तर रेवा म्हणते की पण मला कोणी कसं नाही सांगितलं? तर जान्हवी म्हणते तुला कसं सांगेल, आणि एका घरातून खूप जण पार्टिसिपेट करू शकतात बरं का. तर जान्हवी म्हणते की अगं तू मुकादम नाही आहेस ना म्हणून तुला कोणी सांगितलं नसेल. तेव्हा रेवा म्हणते की मी इथे राहते म्हणजे माझाही तेवढाच हक्क आहे. तर आनंद आता मोठे डोळे करून रेवाकडे बघू लागतो. तर आता जान्हवी म्हणते की हिच्यात हा कॉन्फिडन्स येतो तरी कुठून काय माहिती, तू कितीही पार्टिसिपेट केलं ना पण ही कॉम्पिटिशन मी जिंकणार आहे कारण मी छान डान्स करते, असे आता जान्हवी ही रेवाला बोलते. तर रेवा म्हणते की लागले इतक्या पैज. तर लगेच जान्हवी म्हणते ठीक आहे बघू कोण डान्स करतं चांगलं ते आणि कर तू डान्स, असे म्हणत आता जान्हवी ही रेवाला डान्स करायला सांगते. तर आता लगेचच छबीदार छबी या गाण्यावरती रेवा डान्स करू लागते. तर आता लगेचच रेवा ही थकते. तेव्हा लगेचच जान्हवी म्हणते की थकली ही इतक्यात आणि बघ आता मी कसा डान्स करते ते. तर आता लगेचच जान्हवी ही डान्स करू लागते. तर आनंद हा शिट्ट्या मारतो आणि लगेचच जान्हवी सोबत आता आनंद सुद्धा डान्स करू लागतो. तर रेवा तेथून निघून जाते. तर आता रमाच्या सर्व बरण्या विकलेल्या असतात आणि रमा विचार करते की हे जर इथे असते तर किती बरं झालं असतं. आणि भूषण दादा आणि यांनी सुद्धा थोडा वेळ इथे थांबायला हवं होतं. रमा म्हणते की मी काय करते आणि काय नाही हे बघायला हे देखील इथे हवे होते. तर तेवढ्यात एक गुंड जाड देहाचा धिप्पाड माणूस रमासमोर येतो. तर तो आता गुंड लगेचच रमाला विचारतो, कसा दिला मुरांबा? रमा म्हणते की शंभरला एक, एकशे ऐंशीला दोन बरण्या. तर ती मुरांब्याची बरणी हातात घेत लगेच तो माणूस म्हणतो, काय आहे हे प्रेमाचा मुरांबा? तर रमा म्हणते हो. तर लगेचच तो माणूस म्हणतो की देणार का आम्हाला बी प्रेमाचा मुरांबा, तुमच्या हाताचा हवा आहे. तर रमा म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्ही काय अशी छेड काढताय का, तुम्ही अशी छेड नाही काढू शकत. तर आता लगेचच तो माणूस म्हणतो की मी तरी कुठे छेड काढतोय, मला थोडा डिस्काउंट द्या ना, असे म्हणत तो आता माणूस रमाकडे येऊ लागतो. तर आता इकडे भूषणला राग येऊन भूषण म्हणतो थांब आता याच्याकडे बघतोस. तर अक्षय भूषणला थांबवतो आणि म्हणतो की थांब, पुढे काय होतंय ते बघ. तर भूषण म्हणतो की अरे काय तो वहिनीची छेड काढतोय. तर आता भूषण म्हणतो की अरे बांट्या तू काय बघतोय, सारी ती बायको आहे ना तुझी. तर अक्षय म्हणतो कळतंय मला, पण रमा करेल मॅनेज. तर आता इकडे लगेचच स्फोट करत अक्षय म्हणतो की बघितलं का. तर भूषण आता चाट पडलेला असतो आणि रमाने त्या आता गुंडाच्या कानाखाली जाळ काढलेला असतो. रमा म्हणते की मिळाला का आता डिस्काउंट आणि अजून हवा आहे का? तर लगेचच रमा अजून एक त्याच्या कानाखाली मारते. तर आता अक्षय त्या गुंडाला पुन्हा सँडल काढून मारू लागते. तर तो गुंड तेथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे रमा आणि अक्षय आता आई आजीकडे त्या मुरांब्याची बरणी घेऊन येते. तर लगेचच तो मुरांबा बघत आई आजी म्हणते की हे काय आहे. तर आता लगेचच अक्षय तो प्रेमाच्या मुरांब्याची बरणी आता आजीसमोर ठेवतो आणि म्हणतो की आजी आम्ही आता ह्या मुरांब्याचा व्यवसाय सुरू करतो, तेव्हा तू आम्हाला आशीर्वाद दे, असे म्हणत रमा आणि अक्षय आता आजीचा आशीर्वाद घेतात. तर आजी ही लगेचच उठून बाजूला जाते. तर आता रमा आणि अक्षय सुद्धा तेथून जाऊ लागतात. तर लगेचच आई आजी त्या मुरांब्याची बरणी उघडून त्यातील मुरांबाची चव चाखून बघते आणि म्हणते की माझी सून आणि मुलगा देखील माझ्यासारखेच आता जिद्दी आहे आणि लवकरात लवकर ते या व्यवसायात यशस्वी हो. तर आता आजी देखील रमा अक्षयच्या बाजूने झालेली असते. तर आता रमा आणि अक्षयला आजीने आशीर्वाद दिलेला असतो. तेव्हा आता रमा आणि अक्षय मुरंब्याची कशी कंपनी टाकतात हे बघण्यासाठी आणि मुरंबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.